मराठा विद्या प्रसारक समाज संचलित महंत भामेश्वर जनता विद्यालय तळवाडे येथे मविप्र समाजाचे आद्य क्रांतीवीर रावसाहेब थोरात यांची जयंती म्हणजेच समाज दिन उत्साहाने साजरा करण्यात आला. महंत भामेश्वर जनता विद्यालय तळवाडे येथे स्कूल कमिटी सदस्य बळवंत रघुनाथ अहिरे यांच्या हस्ते समाज दिनाच्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आलाय. वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी स्कूल कमिटीचे सद अध्यक्ष राजेंद्र पाटील व सर्व स्कूल कमिटी सदस्य व सभासद तसेच शैक्षणिक देणगीदार व गावातील नागरिक व पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक जाधव आर एस, पर्यवेक्षक बोरसे ए एम, शिक्षक बंधू व भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी तुषार कुवर, तळवाडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.